समितीची आज बैठक होत आहे. काय महत्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आल्या आहेत?
आज नागपूर जिल्हा नियोजन समितीची पंचवीस सव्वीसच्या या वर्षामध्ये नागपूर जिल्हा शहराचा विकास आराखडा आम्ही मंजूर करतो आहे. पंचवीस सव्वीसच्या काळामध्ये आम्हाला सात आठ महत्वाचे प्रकल्प नागपूरचे हातात घ्यायचे आहेत. जसं मी सांगितलं, नागपूरची जेल ही जी आहे सेंट्रल जेल, ही आम्हाला शिफ्ट करायची आहे बाबुळखेडा बेल्लोरी भागामध्ये. या ठिकाणी अॅग्रो कन्व्हेन्शनल सेंटरचं काम पूर्ण करायचं आहे. नागपूरच्या कलेक्टरेटचं प्रशासकीय इमारतीचं काम पूर्ण करायचं आहे. ग्रामीण भागातल्या आदिवासी भागातल्या पारधी वाड्यापाड्यामध्ये ज्या मूलभूत सुविधा उपलब्ध करायच्या आहे, मोठ्या प्रमाणावर ॲग्रोस्टॅक आणि पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. शेतकऱ्याच्या शेतातले पांदन रस्ते, ज्याला आता आम्ही क्रमांक देतोय पांदन रस्त्यांना, ते पांदन रस्ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर या डीपीसीच्या माध्यमातून आम्ही प्रस्तावित करतो आहेत. जनसुविधा, नागरिक सुविधाच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या विकासाला मजबूती देण्याचं काम आम्ही करतोय. गाव तेथे स्मशानभूमी हाही महत्वाचा विषय या ठिकाणी राहणार आहे. सोबतच झुडपी जंगल जागा जे अनेक वर्षापासून ती केस सुप्रीम कोर्टात सुरू आहे, ती केस लवकरात लवकर निकाली काढून शहाऐंशी हजार हेक्टर सुप्रीम कोर्ट शहाऐंशी हजार हेक्टर झुडपी जंगलाच्या जागा या पट्टे वाटपाकरता लोकांना उपलब्ध झाल्या पाहिजे. कारण या झुडपी जंगलाच्या जागेवर जवळपास एक लक्ष परिवार हे तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून राहतात आहे. त्यांचाही प्रश्न निकाली काढायचा आहे. अनेक प्रश्न आहेत, जवळपास अठ्ठेचाळीस विभाग आहेत, डीपीसीचे अठ्ठेचाळीस विभाग आहेत. अठ्ठेचाळीस विभागामध्ये आम्हाला काम करायचं आहे आणि मला वाटतं की यावर्षी चांगला निधी आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि अजितदादा फायनान्स मिनिस्टर म्हणून देतील. आणि नागपूर जिल्ह्याचा जो डीपीसीचा साईज आहे, आदिवासीच्या भागाचा असेल, एस सी पीचा असेल, टी एस पीचा असेल किंवा आमचा जनरल प्लॅन असेल, तोही वाढवून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत नागपूर शहर जिल्हा माननीय नितीन गडकरीजी आहेत, देवेंद्रजी आहे, मी आहे, आमचे आशिष जयस्वालजी मंत्री आहेत, हे सर्व आमचे सर्व आमदार मिळून आणि सर्व पक्षीय आमदार मिळून या जिल्हा शहराला मजबूत करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
कितीची मागणी राहणार आहे सरकारकडे नागपूर जिल्ह्याच्या विकासात?
आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे की यावर्षी किमान S C P T S P सोडून एक हजार कोटी या नागपूर जिल्ह्याला मिळाले पाहिजे. T S P S C P ची रक्कम सोडून एक हजार कोटी जनरल प्लॅन मध्ये मिळाले पाहिजे, असा आमचा शासनाकडे प्रयत्न राहणार आहे.